एक जबरदस्त पहलवान
आला आला,
वाघाच्या काळजा पहलवान ओंकार मधले हात वरती कर.
काय तब्येत आहे बघा.
चला कुस्ती पाहुणे दिल्लीवर तिकडे. मनीष कुमार हरियाणा, प्रताप कुंभार आलेत का हो?
चलिए
प्रताप कुंभार आणि तुषार पवार.
उदय आणि अण्णा हे सांगडकर, चौकदारवाडी, सूर्यवंशीवाडी, सिद्धेश्वर ग्रामस्थांचा कष्टाचा पैसा आहे, तुम्ही कष्टानच घेऊन जावा.
कुंभार असतात, प्रदीप कुंभार असतात, पाटील असतात, लक्ष द्या.
आक्रमक होतोय अण्णा पाटील.
मान्य प्रताप कुंभार आणि तुषार पवार आलेत का? माननीय प्रताप कुंभार आणि तुषार पवार यांच्या वतीने कुस्ती होती भाव. कुणाच्या वतीने पाटील साहेब लावतोय बघा, नावं घ्या हा तुम्ही स्वतः लावा.
इनाम रुपये एक लाख रुपये इनामाची कुस्ती.
जबरदस्त कब्जा घेतला अण्णा पाटील,
या बाजूला आक्रमक हो झाला अण्णा पाटील.
अगदी बरोबर.
उदय दडसवरती पकड आहे, तिथंच घालून निघून जाण्याच्या पवित्रता इथे उदय.
कब्जा घेतलेला आहे
तिथंच एक छाक एक छाक डावाची पकड घेतोय तो अण्णा पाटील.
आणि सुंदर
ते जाणलेलं आहे उदयनं.
बघा अण्णा पाटील चालू वर्षी लय चांगलं जोड तुरीत चाललेलं पोरगा. मासोलीचा अण्णा पाटील उमेश्वर केसरी किताबाचा मानकरी, पहलवान सुशील पाटलांचा बंधू आहे. आज का अण्णा त्याचं नाव आहे. आणि इकडे ओंकार बाजूला ओंकार बोलवतात. मनीष कुमार हरियाणा हात ऊपर कीजिए.
अतिशय धोकादायक म्हणून पैलवान ज्यानं दबदबा निर्माण केलाय तो अण्णा पाटील. हाताचा घुटना मानावरती ठेवला, मानातला कस काढतोय तो अण्णा.
जबरदस्त डाव आहे, प्रतिडाव आहे.
त्या बाजूला कुस्ती चालू झाली गौरव हजारे आणि चैतन्याची. बोट देऊ नका आणि बोट घेऊ नका. चिकोडे वाजता दोघांनी सूचना करा, कुस्तीच करावी लागणार.
जबरदस्त एक चाक. काय घडणार का?
चले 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 चले.
वादळापूर्वीची शांतता.
काय धामणकर असतात गुणावरती का? महेश पाटील आणि सुशील साळुंके.
पंचांचा निर्णय मान्य करायचा पंचांना अधिकार असतोय. कुस्ती बराच वेळ चालल्यानंतर अधिकार घेण्याचा अधिकार हा पंचांना असतोय. अमरजीत पोळ, आपण गाडीजवळ जावा.
हा
सुपणे अमरजीत पोळ.
पाच मिनिटाचे वेळ दिलेल्या.
तीन हातातटीच्या कुस्त्या चालू झाल्या आणि आता मात्र एकच कुस्ती बाहेर शिल्लक राहिली.
पाया टाकलाय ना.
जाधव सर,
फोटोग्राफर सतर्क राहा.
जबरदस्त. या बाजूला आक्रमक गौरव हजारे,
काय कुस्त्या आज लाखो रुपये कुस्तीवरती खर्च केलं सांगडकरांनी.
महेश पाटील आणि सिद्धेश साळुंके दोघांच्या डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे.
या बाजूला आक्रमक,
आणि या बाजूला आक्रमक होतोय गौरव.
पण बुधावले पहलवान सुद्धा त्याच तोला मोलाचा भला दांडगा आहे. बारक्या ताकदीचं पोर नाही ते, खडूसला सराव करतोय. हात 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 कुस्ती घ्या.
जबरदस्त कुस्ती आहे. या बाजूला समोरासमोर दोघांना सम समान संधी.
राहुल भाऊ लोडिंग वस्तात एक नंबरला पंच कोण देणार आहे? तुम्ही स्वतःच थांबा. राहुल निवडून वस्तात एक नंबरला पंच तुम्हीच थांबा. तुमचं यात्रा कमिटीला विशेष योगदान लाभलेलं आहे.
महेश आणि सिद्धेश काही सेकंद भूतकाळात जमा झाली.
हो, वस्तात काय कुंभार वस्तात काय निर्णय घेतला? बरोबर तिकडे गुणावरते
दोघां दोघांच्या
जबरदस्त जबरदस्त.
मच्छी गोता, गावाचं नाव मच्छी गोता संपलेल्या कुस्तीमध्ये गौरव हजारे कोपरली हवेलीचं पोरग क्रांती कुंडाला सराव करतो.
मच्छी वडाळावरती गौरव हजारे विजय झाला. चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला. कुस्तीचा गौरव विजयी झाला. हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपलेल्या कुस्तीमध्ये मच्छी गोता डावावरती विजय. पत्रकार नोंद घ्या.
हात वर करा.
सुनील मोहिते यांचा पठ्ठा विजय झाला. गौरव हजारे मच्छी गोता डावावरती.
जबरदस्त कुस्ती करून गौरव हजारे गौरव विजयी.
अगदी बरोबर. प्रेक्षक.